कोल्हापूरच्या जुना राजवाडा पोलीस स्टेशनच्या बाहेर मोठ्या संख्येनं जमलेला जमाव, काही जणांच्या हातात कोल्हापुरी पायताण तर काही जणांकडून जोरदार घोषणाबाजी. आम्ही आरोपीला कोल्हापुरी पद्धतीनं धडा शिकवू असं माध्यमांच्या कॅमेरासमोर म्हणणारे अनेक जण. असंच चित्र कोल्हापूरच्या जिल्हा सत्र न्यायालयाच्या बाहेर सुद्धा होतं. पोलीस स्टेशनमधून न्यायालयामध्ये नेण्यात आलेला हा आरोपी होता prashant koratkar. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना फोन करून धमकी देणारा आणि आई साहेब जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबाबत आक्षेपार्ह विधान करणाऱ्या प्रशांत कोरटकरला 25 मार्चला न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. महिनाभर पोलिसांना गुंगारा देणाऱ्या कोरटकरला 24 मार्चलाच कोल्हापूर पोलिसांनी तेलंगणामधून अटक केली होती. न्यायालयात सुनावणी पार पडली. त्यानंतर कोरटकरला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पण सावंत यांच्या वकिलांनी 7 दिवसांची पोलीस कोठडी मागितलेली असताना कोरटकरला फक्त 3च दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. कोर्टात नेमका काय युक्तिवाद झाला, कोरटकरवर कुठल्या कलमांतर्गत गुन्हे दाखल झाले आहेत आणि त्याची सुटका होऊ शकते का, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी कोरटकर विरोधामध्ये पोलिसांनी कोणत्या कलमांखाली गुन्हे दाखल केले आहे ते बघूयात. इंद्रजित सावंतांनी केलेल्या तक्रारीनुसार कोल्हापुरातल्या जुना राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये कोरटकरच्या विरोधामध्ये भारतीय न्याय संहितेच्या 196, 197, 299, 302, 151, 352 या 6 कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यातल्या कलम 196चा अर्थ धर्म, वंश, जन्मस्थान, निवासस्थान, भाषा इत्यादी कारणांवरून विविध गटांमध्ये शत्रुत्व वाढवणे असा होतो. 197 नुसार धार्मिक, वांशिक, भाषिक, प्रादेशिक, जातीय किंवा सामुदायिक भेदांवर आधारित विसंगती निर्माण करून किंवा द्वेष पसरवून राष्ट्रीय एकात्मतेला हानी पोहोचवणे. कलम 299 म्हणजे एखाद्या गट किंवा वर्गाच्या धार्मिक श्रद्धा किंवा भावनांचा अपमान करणे. 302 म्हणजे कोणत्याही व्यक्तीच्या धार्मिक भावना दुखावण्याच्या हेतूनं जाणीवपूर्वक एखादा आक्षेपार्ह शब्द उच्चारणे किंवा आवाज काढणे किंवा तसे हावभाव करणे. कलम 151 म्हणजे कोणताही कायदेशीर अधिकार वापरण्यास भाग पाडण्याच्या किंवा विरोध करण्याच्या उद्देशानं राष्ट्रपती, राज्यपाल इत्यादींवर हल्ला करणं. तर 352 नुसार हेतू पुरस्पर कोणत्याही प्रकारे अपमान करून त्याद्वारे चिथावणी देऊन सार्वजनिक शांतता भंग करणं असे गुन्हे कोरटकरच्या विरोधामध्ये दाखल करण्यात आले आहेत. त्यामुळं कोर्टात नेमकं काय होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष होतं. पण कोरटकरला कोर्टामध्ये हजर करण्यापूर्वी जुना राजवाडा पोलीस स्टेशन बाहेर राडा झाला. कोरटकरला कोर्टात आणण्यात येणार असल्याची माहिती मिळताच कोल्हापुरातील अनेक लोक जुना राजवाडा पोलीस स्टेशन आणि कोर्टाच्या आवारामध्ये जमा झाले होते. परिसरात पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात होता. ज्या मार्गावरून त्याला कोर्टात नेण्यात येणार होतं त्या मार्गावरही बंदोबस्त होता. या गर्दीमुळे वैद्यकीय अधिकाऱ्यांना पोलीस स्टेशनमध्येच बोलावून त्याची वैद्यकीय चाचणी केल्याचंही सांगण्यात आलंय.
पोलीस स्टेशनच्या परिसरात जमा झालेल्या शिवप्रेमींनी कोरटकरच्या विरोधामध्ये घोषणाबाजी केली, याचा निषेध व्यक्त केला. महाराजांच्या विरोधामध्ये चुकीचं बोलणाऱ्या कोरटकरला पोलीस एवढी VIP treatment का देताय? तो कोण लागून गेलाय? तो बाहेर आला तर त्याच्या तोंडावर कोल्हापुरी चप्पल बसणार, अशा संतप्त भावना लोकांनी व्यक्त केल्या. त्यानंतर पोलीस संरक्षणामध्ये कोरटकरला दुसऱ्याच मार्गानं कोर्टामध्ये नेण्यात आलं. कोर्टापुढेही शिवप्रेमींनी गर्दी केली होती. त्या गर्दीला टाळून दुसऱ्या दरवाजानं पोलिसांनी कोरटकरला कोर्टामध्ये हजर केलं. हे करताना पोलिसांची मोठी दमछाक झाली, पण शिवप्रेमींनी यामुळे कोल्हापूर पोलिसांविरोधातही रोष व्यक्त केलाय. आता बघूया सुनावणीच्या दरम्यान नक्की काय झालं. तर कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयामध्ये झालेल्या या सुनावणीमध्ये प्रशांत कोरटकर संपूर्ण वेळ आपल्या वकिलांच्या युक्तिवादाकडे बारकाईनं लक्ष ठेवून असल्याचं दिसलं. त्याची बाजू वकील सौरभ घाग यांनी मांडली. युक्तिवाद करताना घाग यांनी कोल्हापूर पोलिसांच्या भूमिकेवर आक्षेप घेतला. घाग म्हणाले, दाखल गुन्ह्यातील कलम हे 7 वर्षांच्या आतल्या शिक्षेची आहेत, त्यामुळं कोरटकरला अटक करण्याची काही गरज नव्हती. असं असतानाही कोल्हापूर पोलिसांनी प्रशांत कोरटकरला अटक केली. पोलिसांचा हा अट्टहास कशासाठी? या सगळ्याबाबत मीडिया ट्रायल सुरू आहे. कोरटकरला पोलिसांनी कधीच व्हॉइस सॅम्पल द्यायला बोलावलं नाही. आम्ही सुप्रीम कोर्टाचे 2 दाखले कोर्टाकडे ईमेल केले आहेत. त्यात कोरटकरचा व्हिडिओ आणि ऑडिओ जाणीवपूर्वक व्हायरल करण्यात आलाय. तक्रारदारांनी आधी ऑडिओ व्हायरल केला आणि नंतर संध्याकाळी 6 वाजता गुन्हा दाखल केला. इंद्रजित सावंत यांनी आधीच पोलिसांकडे जायला हवं होतं, मात्र त्यांनी तसं केलं नाही. आधी प्रशांत कोरटकरचा ऑडिओ व्हायरल केला, त्यामुळं फिर्यादीचा यामागील हेतू काय होता हे तपासावं लागेल, असं युक्तिवाद कोरटकरचे वकील घाग यांनी केला आहे. घाग यांच्या युक्तिवादाला फिर्यादी इंद्रजित सावंत यांचे वकील असीम सरोदे यांनीही उत्तर दिलं. ते म्हणाले, इंद्रजित सावंत यांना कोल्हापूरसह महाराष्ट्र ओळखतो. त्यांनी कायमच संयमानं इतिहास सांगण्याचं काम केलंय, त्यामुळे त्यांनी मुद्दामून ती ऑडिओ क्लिप व्हायरल करणं शक्य नाही. कोरटकरच्या फोननंतर ते व्यथित झाले होते, त्यामुळे त्यांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गैरवापर करणाऱ्या लोकांचे चेहरे समोर आले पाहिजे या हेतूनं सोशल मीडियाचा आधार घेतला. आता BNS 35 नुसार अटक करायची असेल तर आरोपीला नोटीस द्यावी असं आरोपीच्या वकिलांचं म्हणणं आहे. मात्र त्यांना केलेली अटक ही बेकायदेशीर नाही. आरोपीनं पोलिसांना सहकार्य केलेलं नाही. आरोपींचे वकील सांगतात की ते फरार नव्हते, ते वकिलांच्या मार्फत केलेल्या अर्जांच्या माध्यमातून कोर्टाच्या संपर्कात होते. मात्र गुन्हा केल्यानंतर कोरटकर महिनाभर पळत होता. त्याला अनेकांनी सहकार्य केल्याची माहिती आहे. त्यातील कोरटकरच्या एका सहकाऱ्याला पोलिसांनी शोधलंय. आता त्यांना कोणी कोणी कशी मदत केली त्याचाही तपास करणं गरजेचं आहे. त्याच्या आवाजाचे नमुने द्यायचेत, तो कसा पळाला याची माहिती घ्यायची आहे. त्यामुळे कोरटकरला 7 दिवसांची पोलीस कोठडी द्यावी अशी मागणी सरोदे यांनी केली. आता कोरटकरच्या विरोधामध्ये दाखल असलेल्या काही कलमांनुसार 5 ते 7 वर्षांच्या शिक्षेची तरतूद आहे. त्यातल्या BNS 151 कलमानुसार दाखल असलेला गुन्हा हा अजामीनपात्र असून गुन्हेगाराला 7 वर्षांचा कारावास आणि दंडाचीही शिक्षा होऊ शकते. तर BNS कलम 196 नुसार 5 वर्ष, 299 नुसार 3 वर्ष, कलम 352 नुसार 2 वर्ष तर 302 नुसार 1 वर्ष अशी शिक्षेची तरतूद आहे. कोरटकरवर दाखल झालेला एक गुन्हा अजामीनपात्र आहे, तर कुठल्याही गुन्ह्यामध्ये त्याला 7 वर्षांपेक्षा जास्त शिक्षा होऊ शकत नाही. पोलीस कोठडी आणखी काही दिवस वाढवता येणार असली तरी 3 दिवसांच्या तपासामध्ये नेमकं काय बाहेर येतं हे महत्त्वाचं ठरणार आहे. जर 3 दिवसांच्या तपासानंतर कोरटकरला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली तर त्याचा जामिनासाठी अर्ज करण्याचा मार्ग मोकळा होऊ शकतो. पण अर्थातच तपासामध्ये काय पुढे येतं हे महत्त्वाचं ठरेल. सध्या त्याच्या आवाजाचे नमुने घेऊन सावंतांनी सोशल मीडियावर टाकलेल्या ऑडिओ क्लिपमधला आवाज हाच आहे का हे तपासणं, त्यानं त्याच्या मोबाईलमधला डेटा फॉर्मॅट कधी केला, तो महिनाभर कुठं आणि कसा पळाला, यासाठी त्याला कुणाची मदत झाली हे तपासण्यासाठी 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पण कोर्टाच्या बाहेर आल्यानंतर सरोदे यांनी आपण 7 दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी का केली याबाबत माहिती दिली. आवाजाचे नमुने देण्यासाठी कधी येऊ ते सांगा, मी हजर होतो, मात्र मला पोलिसांनी बोलावलंच नाही असं कोरटकरचं म्हणणं आहे. मात्र त्यानंतर तो गायबच झाला. मग पोलिसांनी त्याला कसं बोलवायचं? आता याचं खापर पोलिसांवर फोडण्याचं काम सुरू आहे. त्याला 7 दिवसांची पोलीस कोठडी द्यावी, कारण त्याच्या आवाजाचे शास्त्रीय पद्धतीने नमुने घ्यायचे आहेत. नमुना देताना आरोपी वेगळा आवाज काढू शकतो. आवाजातील स्वर आणि व्यंजनं तपासली जातात, त्यामुळं आवाजाचे वेगवेगळे नमुने घ्यावे लागतात. आता आवाजाचे नमुने घेण्यासाठी कोर्टानं पोलिसांना आदेश दिले नाही तर पुन्हा त्यासाठी वेगळा अर्ज करावा लागेल, त्यानंतर त्याची प्रक्रिया करावी लागेल असंही असीम सरोदे म्हणाले आहेत. आता या महिनाभरामध्ये डेटामध्ये काही छेडछाड झाल्याचीही चर्चा आहे. त्यासाठी कोरटकरचा मोबाईल महत्त्वाचा पुरावा ठरणार आहे. मात्र आरोपीचे वकील घाग यांनी सांगितलं की कोरटकरनं फोन केलाय हे सिद्ध झालंय, त्यामुळं इतर डेटा काही गरजेचा नाही, म्हणून मोबाईलची काही गरज नाही. त्यावर सरकारी वकिलांनी युक्तिवाद केला की कोरटकरचा मोबाईल फॉर्मॅट केलेला आहे, आता डिलीट करणं फॉर्मॅट करणं यात मोठं अंतर आहे, कारण मोबाईल हे धमकीचं माध्यम आहे. त्यापूर्वी आणि त्यानंतर त्यांनी कोणाला काय पाठवलं, त्यांनी कोणाला फोन केला याची माहिती घेणं गरजेचं आहे. या सगळ्या प्रकरणात आरोप प्रत्यारोप सुद्धा होत आहेत. विजय वडेट्टीवार यांनी कोरटकरला वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या संपर्कात असल्याचा फायदा झाला अशी टीका केली आहे. तर भाजपचे आमदार परिणय फुके यांनी तेलंगणामध्ये कोरटकर विजय अंकलम नावाच्या काँग्रेस नेत्याच्या घरी होता असा आरोप केलाय. त्यामुळं राज्याच्या विधानसभेत सुद्धा कोरटकरचा मुद्दा चांगलाच गाजला. पण आता नेमकं कुणाच्या आरोपामध्ये तथ्य आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण सध्या तरी 7 दिवसांची पोलीस कोठडी मागितली जात असताना कोरटकरला फक्त 3 दिवसांची पोलीस कोठडी मिळाल्यामुळं भुवया उंचावल्या जात आहेत.
त्यातही त्याच्या वकिलांनी दाखल केलेल्या गुन्ह्यामध्ये 7 वर्षांपेक्षा कमी कालावधीची शिक्षा असल्यानं अटक करू शकत नाही असा युक्तिवाद केल्यानंही भुवया उंचावल्या गेल्या आहेत. त्यामुळं आता आवाजाचे नमुने घेतले जाणार का, कोरटकरकडून काही महत्त्वाची माहिती समोर येणार का आणि राजकीय आरोप प्रत्यारोपांमुळे या प्रकरणाला वेगळंच वळण लागणार का, हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.